Gangakhed तालुक्यातील माखणी येथील 30 वर्षीय महिला जखमी अवस्थेत पडलेली असताना गंगाखेड आगाराच्या चालकाने प्रसंग अवधान राखून जखमी महिलेला बसमध्ये टाकत थेट गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं आहे. भगवान तांदळे असे या चालकाचं नाव असून पोखर्णी रस्त्यावरून गाडी घेऊन जात असताना त्यांना एक महिला जखमी अवस्थेत आढळून आली. याबाबत अधिक माहिती घेतली असता संबंधित महिला ही गीता परखड असं नाव असून मोटारसायकलने धडक दिल्याचं समोर आलं. या अपघातामध्ये गीता यांना गंभीररित्या जखमा झाल्या आहेत आणि रस्त्याच्या बाजूला सापडल्या. त्याचवेळी लातूरवरून गंगाखेडकडे येणाऱ्या या बसच्या चालकांनी हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित महिलेला बसमध्ये टाकून थेट उपजिल्हा रुग्णालय गाठले. डॉक्टरांनी या महिलेवर उपचार सुरू केले असून वेळीच रुग्णालयात आणल्याने तिचे प्राण वाचल्यामुळे चालकाच्या कामगिरीचं कौतुक होत आहे.
सर, आपले नाव काय?
माझं नाव भगवान साहेब तांदळे.
कुठे जात होती बस?
लातूर ते गंगाखेड येत होतो. पोखर्णी फट्याला ते महिला आणि तिचा मुलगा, काहीतरी ते मुलगा म्हणतो होता मोटरसायकलवाल्यानं काहीतरी माझ्या आईला उडवलं आहे. मग आम्ही बस थांबवून त्याच्या आईला व त्याला, ती महिला सिरियस होती, त्या महिलेला घेतले व सरकारी दवाखाना रुग्णालय गंगाखेड येथे आणून त्याला आम्ही ॲडमिट केलेले आहे.
बरं, काय मार काय लागला होता महिलेला?
तिच्या डोक्याला भरपूर मार लागलेला आहे, रक्त वगैरे निघत आहे भरपूर.
कशाचा मार लागलेला आहे काय?
ते मोटरसायकलवरून कोणातरी उडवलं म्हणतो तो मुलगा तिचा आणि ते पडले होते तिच्या आई. त्याला आम्ही धरून बसमध्ये आणले आणि पुन्हा इथं हॉस्पिटलमध्ये आणून इथं ॲडमिट केलेलं आहे.
ठीक आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.